नमस्कार, आज आपण मस्त असे मुगाच्या डाळीचे धिरडे बनवणार आहोत, जे लहान मुलांसाठी टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देखील हा उत्तम प्रकार आहेत आणि हेल्दी असल्यामुळे सगळेच मस्तपैकी खाऊ शकतात. तर यासाठी मी मुगाची डाळ घेतलेली होती, छान अशी दोन ते तीन तास मस्त अशी भिजवून ठेवली आणि त्यानंतर ती पुन्हा धुवून त्याच्यातलं पाणीही काढून टाकलं. आता आपल्याला धिरडे बनवायचे आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ आपण घ्यायची आहेत. आपण ते डाळीच्या पिठाचे धिरडे खातो ते बरेच जणांना पचायला पण जड असतात, त्यामुळे हे हलके फुलके मुगाच्या डाळीचे धिरडे आपण करूया. तर या ठिकाणी हिरवी मिरची घेतली मी, त्यानंतर आवडीनुसार तुम्ही अद्रक देखील या ठिकाणी टाकू शकता. एक चमचा जिरा टाकलं, हळद टाकली आणि मिक्सरला फिरवून घेणार आहेत. बारीक करायचा आहे तर पाण्याचा थोडासा वापर या ठिकाणी करून आपण छानपैकी बारीक अशी पेस्ट या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. टिफिनसाठी आपण छोटे छोटे पॅनकेकसारखे छोटे छोटे धिरडे काढून आपण सॉससोबत देखील मुलांना टिफिनमध्ये आपण देऊ शकतो. तर या ठिकाणी बाइंडिंगसाठी ना दोन चमचे मी बेसन पीठ घालत आहे आणि जे आपण मिक्सरचं भांडं होतं ते व्यवस्थित धुवून यामध्ये घालून आणि मिक्स करून घेणार आहोत. आणखी हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या देखील घालू शकतात, गाजर यासारख्या भाज्या. तर या ठिकाणी मी कोथिंबीर घालत आहे आणि कांदा घालत आहे. तुम्ही टोमॅटो गाजरचा देखील यामध्ये वापर करू शकता. तर मधुराणी रेसिपीज या चॅनलवर तुम्हाला हे व्हिडिओज कुकिंगचे व्लॉग्स आवडत असतील तर तुम्ही मधुराणी रेसिपीजला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही ते. तर कांदा देखील बारीक चिरलेला आहे आणि तो मी यामध्ये घालून छान असं मिक्स करून आपण यामध्ये घेणार आहोत. करायला देखील एकदम सोपं आहे. तर छानपैकी आपण तव्यावरती हे घावण किंवा धिरडं असं बरेच काय काय नावांनी याला ओळखलं जातं. तर आपण छान असं फेटून घेऊया, म्हणजे छान असं फ्लफी होतं ते. आता लास्टला राहिलं होतं आपल्याकडनं मीठ घालायचं, तर चवीनुसार मीठ देखील यामध्ये घालून घेतलेलं आहे. लहान मुलांसाठी, खूपच लहान मुलांसाठी करत असाल तर त्यामध्ये मिरची घालू नका. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्ही ओवा देखील घालू शकता थोडासा क्रश करून, त्याने देखील चव छान येते. आणि धिरडं करायचं आहे त्यामुळे छान असं बॅटर थोडंसं पातळ हवं. तर सगळं घालून झाल्यानंतर कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता, कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं हवं तसं. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता छान असा आपला तवा देखील या ठिकाणी तापला आहे. तव्याला सगळ्या बाजूने आपण तेल लावून घेऊया. आणि सगळ्यात पहिले ना आपण जेव्हाही धिरडं किंवा काही डोसा वगैरे करतो तर नेहमी आधी छोटासा करून बघायचा व्यवस्थित जमत आहे की नाही, आणि त्यानंतरच आपण मोठे मोठे धिरडे किंवा डोसे या ठिकाणी करायचे, जेणेकरून आपल्याला आपल्यात मीठ बरोबर झालं आहे की नाही, पाण्याची कन्सिस्टन्सी या सगळ्या गोष्टी यामध्ये कळतात. त्यामुळे कधीही टेस्ट करण्यासाठी पहिले छोटासा असा नमुना करूनच बघायचा. तर झाकण ठेवून मस्त असं मी या ठिकाणी शिजवून झालं आहेत एक बाजू, आता दुसरी बाजू पलटी करून देखील शिजवून घेतली. अशाच पद्धतीने आपण नंतर सगळी घावणं करून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी मऊ लुसलुशीत होतात आणि लहान मुलांना देखील खायला आवडतात. तर सॉससोबत, नारळाच्या चटणीसोबत किंवा यामध्ये तुम्ही दाण्याची चटणी देखील घालून याचे रोल बनवून आपण टिफिनला देऊ शकता. तर बघू शकता मस्त असे मऊ झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.